Makin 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 tambah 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 Ah, nah, bas, bas. bas. Oh, <messives> <yeah>. <messives> <messives> खरं म्हणजे क्रिकेट डिक्लेअर झाल्यापासून आजच्या क्षणापर्यंत आम्ही ही निवडणूक फक्त विकासाच्या दौऱ्यावर त्यांना माझ्याने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दहा वर्षात केलेला जो काही विकास आहे तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलेलो होतो आणि मला असं वाटतं आज विकासाचा विजय झालेला आहे आज जनतेने सिद्ध करू शकतो मोठ्या प्रमाणावर विरोधकांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं आम्ही कामावर श्रद्धा ठेवली आमच्या तळागाधच्या कार्यकर्त्यांनी आमच्या सन्माननीय नेत्यांनी ने सन्माननीय ने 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 गिरीश महाजन आमचे सगळे मायतीचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे आमदार भाऊ आणि दादा सगळे चिमानाबा किशोर अप्पा राजूमामा आमचे दादा माझे लहान भाऊ या सगळ्यांनी आणि खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली होती कळागारापर्यंत विकासाचं काम पोहोचवलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने या विकासाचा आज विजय झालेला आहे आज या माध्यमातून जनता जनार्दन जो माझ्या उत्साह दाखवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो विजयाचा श्रेय कोणाला द्या विजयाचा श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या विकासाला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला नेत्यांनी विश्वास आला याला मी सगळं श्रद्धा देईन आणि जनता जनर्ने आमचा जो विश्वास समाधान झाला त्यांनाही विश्लेष्लीत काय ठेवलाय पहिला जळगाव जिल्ह्यासाठी काय विजन आणि अजेंडा असणार सिंचनाचे प्रकल्प पहिले करा पूर्ण करायचे म्हणजे शेतकरी राजा खुश होऊ शकेल शेतकरी राजा जर सुखी झाला तर जनता सुखी होते आणि त्याच माध्यमातून जर उद्योग या ठिकाणी आले आमचा युवक या ठिकाणी खुश होऊ शकेल या ठिकाणी उद्योग येऊ शकतील या माध्यमातून काळामध्ये काम करणार मुंबई भाजपच्या संघटना आज हे तुमच्या पकडत आहे आज खरं म्हणजे त्यांची नाही आहे त्यांची जात इच्छा होती की मी हा पतप्रधान पोहोचा आज एकटवत अश्रू आहे एकटवत दुःख आहे पण आज खऱ्या अर्थाने सन्माननीय गिरीश भाऊंनी आज मला तुम्ही विश्वास दाखवला हे तिकीट दिलं आणि आज खऱ्या अर्थाने बापूंनी श्रद्धांजली त्या माध्यमातून भेटते बापू जरी नव्हते तर माझे सगळे भाऊ आणि माझ्या बहिणी सगळ्या जनता जनार्दन आमचे सगळे नेते माझ्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे होते म्हणून आम्ही जिल्हू शकतो